महायुतीला सत्तेच्या दुरुपयोगाचे परिणाम भोगावे लागणार असा इशारा दुसऱ्या तिसऱ्या कुणी नाही तर महायुतीतल्याच बच्चू कडू यांनी दिलाय. पैसा आहे, सत्ता आहे म्हणून अतिरेक करू नका असा घरचा आहेर बच्चू कडू यांनी महायुतीला दिलाय. झी चोवीस तासच्या टू the point या मुलाखतीत बच्चू कडू यांनी हे सांगितलंय. बच्चू कडूंची ही टू the point मुलाखत आपण पाहू शकणार आहात. पाहूया बच्चू कडू नेमकं काय म्हटलंय.
तुमचा व्हिडिओ आला होता, तुम्ही पोलिसांच्या पाया पडता
पायाला आता काय लोकशाही आहे, कसं आहे तुम्हाला सांगा, पोलीस जेव्हा एखाद्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून वागत असेल, पण परवानगी आमची सगळं आमच्याजवळ होतं आणि उद्याची सभा आहे ना आज आम्हाला परवानगी नाकारतं, हा अतिरेक आहे. म्हणजे असं म्हणतंय का असं मोगल काळात पण फार कमी होत होते. काही गोष्टी जपल्या पाहिजे राजकारणी लोकांना आणि त्याचेच परिणाम भोगावं लागेल.
निवडणुकांच्या निकालामध्ये?
हा भोगेलच ते, एवढा अतिरेक व्हायला नको ना. पैसा आहे म्हणून, सत्ता आहे म्हणून तुम्ही कोणाच्या घरात घुसणार आहे? परवानगी आमची होती, ते मैदान आमच्यासाठीच भेटलं होतं, म्हणजे आमचं घरच झालं होतं ते क्षणापुरतं, आणि आमच्या घरात घुसून तुम्ही आम्हाला खाली केलं असेल तर हा अतिरेक आहे, कोण सहन करणार आहे?
नाही, पण मग हा निकाल महाराष्ट्रापुरता तुम्हाला वाटतंय की तुम्ही जे म्हणतात की सत्तेचा गैरउपयोग दुरुपयोग ह्याचा परिणाम भोगावा लागेल तो फक्त महाराष्ट्रात की देशभरात?
देशभरातही भोगावं लागेल. ईडीमध्ये एकाच पक्षाचे माणसं का दिसतंय? बी जे पीचा एकही माणूस करप्शन नाही करत.
तर बच्चू कडूंची ही टू the point मुलाखत तुम्ही आज रात्री नऊ वाजता पाहू शकता फक्त झी चोवीस तासवर.
उद्याची सभा आहे ना आज आम्हाला परवानगी नाकारतं, असं मोगल काळात पण फार कमी होतं. काही गोष्टी जपल्या पाहिजे राजकारणी लोकांना आणि त्याचेच परिणाम भोगावं लागेल.
निवडणुकांच्या निकालामध्ये?
हा भोगेलच ते, एवढा अतिरेक व्हायला नको ना. ईडीमध्ये एकाच पक्षाचे माणसं का दिसतंय? बी जे पीचा एकही माणूस करप्शन नाही करत.
बच्चू कडूंची पार्टी किंवा बच्चू कडू इथे वोट कटवा किंवा वोट कटर आहेत.
आम्ही जर ही निवडणूक लढली नसती तर मुद्दे ह्या निवडणुकीत संपलेले होते.
तुम्ही का महाविकास आघाडीत जाणार? पवार साहेब तुमच्या घरी आले होते.
आखरी राजकारणी आहे, हे विचार डोक्यात घ्यावंच लागेल. मी काही साधू संत थोडा आहे.